cyber crime गुन्हे हे स्पेसिफिक कोणत्या लोकांसोबत होतात हे जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त जे खूप जास्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना गडबड करतात ना, जनरली त्याच लोकांसोबत असे ऑफेन्सेस होतात. म्हणजे जास्त करून लेडीज असतात ना, ते जेव्हा ऑनलाईन शॉपिंग करतात तेव्हा त्यांच्यासमोर आलेले जे काही टर्म्स कंडिशन्स आहेत त्या जास्त वाचत नाहीत. आपण पाहतो की सगळ्यात जास्त कॉस्मॅटिक्स रिलेटेड, cloth रिलेटेड गोष्टीसोबतच जास्त म्हणजे लेडीजशी रिलेटेड जास्त गळ टाकून बसलेली लोकं ऑनलाईन आपल्याला दिसतात. कारण लेडीज जेव्हा ओकेचं बटन दाबतात तेव्हा त्या ते वाचत नाहीत. कोणतीही छोट्यातली छोटी नोटिफिकेशन्स जेव्हा आपण ऑर्डर करतो तेव्हा ती काय आहे हे पूर्ण न वाचता, म्हणजेच गडबड केल्यानंतरच cyber crime होत आहेत. आणि दुसरी म्हणजे लालच. लालच म्हणजे काय की कुणीतरी तुम्हाला सांगते की तुमच्या अकाउंटमध्ये एवढे पैसे आलेले आहेत, त्यासाठी तुम्हाला विड्रॉ करण्यासाठी जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर ही इन्फॉर्मेशन फिलअप करा. लालूच दाखवून तुमच्यासोबत cyber गुन्हा होतो. म्हणूनच कोणतेही ऑर्डर प्लेस करत असताना नीट वाचलं पाहिजे आणि कोणीही जर तुम्हाला काही आमिष दाखवत असेल तर त्याला बळी न पडता जे काही आहे त्याच्या व्यवस्थित विचार करूनच कोणतंही ट्रान्झॅक्शन केलं पाहिजे.